नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. फायनली मित्रांनो गायत्री आली सुरतवरनं. हे बघा इकडे मुलगी इकडे खेळते. ते बघा सुरतवरनं तिच्या मामाने तिला ते खेळणे वगैरे घेऊन दिले, ते पण घेऊन आले. आत्ता जस्टच आलो होता मित्रांनो, म्हणजे मीच तिला घ्यायला गेलो होतो. हे बघा इकडे त्या बॅगा वगैरे सगळ्या ठेवलेल्या आहेत. ते बघा ती एक माझी बॅग, इथे सगळे गायत्रीचे कपडे वगैरे, म्हणजे मीच तिला काल घेण्यासाठी गेलो होतो. तर आज फायनली ही बघा गायत्री किचनमध्ये आलेली आहे इकडं, कारण की आपला प्रत्येक व्हिडिओ कसा किचनमध्येच असतो. तेव्हा ते सगळा मी ते पसारा वगैरे मांडून ठेवला आहे तो. आता शेवटी वीस दिवस राहून आली. मग ते काय भांडे बुंडे काय मी काहीतरी भजी वगैरे बनवून घ्यायचो, वडापाव बनवून घ्यायचो. तर सगळ्या भांड्यांचा ती पसारा आवरते. आता तिने साफसफाई वगैरे केली. तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो, आता बघा बाईशी बाईशिवाय घरामध्ये काहीच होऊ शकत नाही. माणूस आणि किती पण केलं घरामध्ये आवर सावर काही पण केलं <laughs> नाही तसं नाही, तेच म्हणजे बाईशिवाय घरामध्ये काहीच होऊ शकत नाही मित्रांनो.
फायदा नसतो सगळं.
हे तरी म्हणजे मी एवढं तरी सांगू शकतो, कारण की माणूस काय काय करणार मित्रांनो. म्हणजे आता बघा बाया पण बाया
बरेच बिचारे माणसं करतात, फक्त माझ्या नवऱ्याकडूनच काही होऊ शकत नाही.
नाही, तसं नाही, तसं नाही मित्रांनो. हे बघा आता कसं झालं, ही गेली होती रक्षाबंधनला, म्हणजे रक्षाबंधन किती तारखेला होती, काहीतरी नऊ तारखेला ना, तरी काहीतरी सहा का सात तारखेला सुरतला गेली होती. तर आज आली तेवीस तारीख, तर आज ते पंधरा वीस दिवस सुरतला राहून आली. आणि मेन म्हणजे माझं जेवणाचं कसं होतं, अं, संध्याकाळचं जेवण होतं माझ्या मोठ्या बहिणीकडे. माझी मोठी बहीण इथंच राहते, दोन तीन घरं सोडलीत ना, तर माझी मोठी बहिणीकडे संध्याकाळचं जेवण होतं. आणि दुपारचं जेवण आपलं ऑफिसमध्येच, कॅन्टीनमध्ये जेवण असायचं.
त्याच्यात काय घेऊन गेलेले तुम्ही डब्यामध्ये?
कुठं डब्यामध्ये काय ते काय बोलतात त्याला, पुरी भाजी वगैरे होती. पार्सल घेऊन गेलो होतो पुरी भाजी. मित्रांनो कसं आहे, मग सकाळी सकाळी नाश्ता भूक लागायची, म्हणजे कॅन्टीनमध्ये पण भेटायचं, पण ते साऊथ इंडियन वगैरेच भेटतं कॅन्टीनमध्ये. म्हटलं ते घे घेऊन जाण्यापेक्षा म्हटलं पुरी भाजी वगैरे मी घेऊन जायचो. तर हे बघा इथं त्या भांडी पण जमा झाली आहेत. मला जेवढं काय थोडंफार बनवून बनवता यायचं आपलं, काही कांदा भजी झाली, वडापाव झालं, असं संध्याकाळी भूक लागून जायची. म्हटलं बाहेर खाण्यापेक्षा मी आपलं घरातल्या घरातच बनवून घ्यायचो. हे बघा इथं ते बेसन पीठ वगैरे ठेवलंय आणि ते कांदे टमाटर वगैरे ते पण आणले होते. तर मी आपलं काही ना काही बनवत राहायचो. तर जाऊ दे गायत्री, फायनली तू आलीस मुंबईला. कसं वाटतंय तुला सुरतच्या वातावरणमध्ये आणि मुंबईच्या वातावरणमध्ये?
मुंबईचं वातावरण चांगलं आहे, तसं वाईट नाही, पण लय धावपळ होती पण.
हा वाईट नाही, लय धावपळ झाली ना.
भारी होती, मस्त एका जागेवर सुख शांती आहे. राहू द्यायचं सोडून घेऊ आली.
म्हणजे बघा मित्रांनो, यांना फक्त या बायांचं कसं असतं, यांना माहेर जास्त आवडतं, इकडे यायला नको.
मला बाहेर बोर
कसं बोर होतं का?
बोर होतं मला इथं. मला तिथं भारी वाटतं.
हा काय नाही मित्रांनो, फक्त या आजच्या दिवशीला बोर वाटेल, त्याच्यानंतर मग तिला काय माहेर.
मग नंतर माझं कामाला करायचंय, मग दिवस चाललाच जाईल ना. मग चांगलंच वाटेल ना तेव्हा.
हा दिवसा. हा
मग
सुरतला काय पाऊस वगैरे गायत्री?
एवढा नाहीये मुंबई सारखा, कमी आहे तिकडं.
मित्रांनो एवढे चार पाच दिवस एवढा पाऊस मुंबईमध्ये म्हणजे विचारूच नका तुम्ही. अंधेरी, बांद्रा, गोरेगाव, जोगेश्वरी, मालाड एवढं भरलं होतं ना, कमरे एवढं पाणी पाणी होतं डायरेक्ट मित्रांनो. म्हणजे गाड्या डायरेक्ट अशा पोहत होत्या मित्रांनो, एवढं पाणी भरलं होतं. आणि आमच्या साईडला तर विचारूच नका तुम्ही, खाली खाली जे लोक राहतात चॉलमध्ये त्यांच्या त्या घरांमध्ये पण पाणी घुसलं होतं मित्रांनो. म्हणजे सुर आता मी काल गेलो होतो, तुम्हाला ते जनरल तिकीट दाखवलं असतं, मी ठेवलंय आता तिकडे. मी जनरल तिकीटने मी जास्त मोठेपणा सांगत नाही मित्रांनो, काही ए सी ट्रेनने गेलो होतो याच्याने त्याच्याने. आपलं आपलं जनरलचं एकशे वीस रुपये तिकीट होतं डायरेक्ट अंधेरीवरनं फ्लाईंग राणी. माझं ऑफिस सुटलं शुक्रवारी, मग लगे आपलं जनरलचं तिकीट काढलं, फ्लाईंग राणी ट्रेन असते डायरेक्ट सुरत, बांद्रा टू सुरत असते. मग मी ऑफिसमधनं अंधेरीवरनं लगेच स्टेशनला थांबलो, फ्लाईंग राणी ट्रेन आली काहीतरी सहा वाजून दहा मिनिटांनी येते ती. मग ती ट्रेन पकडून मला बरोबर साडेदहा पावणे अकरा सुरतला जायला झाले होते. साडेदहा पावणे अकरा रात्रीचे, म्हणजे चार तास लागतातच तरी, चार साडेचार तास लागूनच जातात सुरतला जायला. तरी गायत्री आपली मध्ये मध्ये नुसती फोन करायची, कुठे पोहोचलेत कुठे पोहोचलेत. मग तिला सांगायचं वापीला पोहोचलो, नवसारीला पोहोचलो, असं सांगत सांगत फायनली गायत्रीच्या घरी पोहोचलो मित्रांनो. तिथं व्हिडिओ काढणार होतो पण एवढा जोराचा पाऊस, एवढा जोराचा पाऊस, एवढा भिजून गेलो होतो मी. त्याच्या म्हण त्याच्यानंतर म्हटलं जाऊ, विचार केला मी, म्हटलं जाऊ दे आता काही व्हिडिओ बनवत नाही आपण, आपलं मुंबईला जाणार ना तेव्हाच व्हिडिओ बनवू म्हटलं. तर हे बघा ना तुम्ही, हे बॅगा वगैरे इथं सगळ्या ठेवलेल्या आहेत, तिकडे ते मुलगी खेळते जे. तर हा मी काय त्या भा भांडी जमा करून ठेवलेले ते गाणं म्हणजे जेवढे पण गायत्री आता हा हा गायत्री मी धुतलेले भांडी परत धुतेस तू, काय गरज आहे का त्याची?
सगळा कचरा करून ठेवलाय तू.
कचरा नाही करून ठेवला, आता थोडाफार कचरा होणारच नाही ना गायत्री. इथं मामीन त्यांनी काय काय दिलंय गायत्री, ओपन कर ना ते,
काय
याच्यामध्ये काय काय आहे?
मामी त्यांनी त्याच्यामध्ये जेवण दिलंय, अंड्याची चटणी बनवली आहे, डोसा बनवला होता, मस्त चपात्या बनवल्या आहेत, लोणचं दिलं.
हा तर मित्रांनो कसं असतं आमची, म्हणजे मी नेहमी तिकडनं ना चार वाजेचे ट्रेनचं तिकीट काढतो, म्हणजे जे सुरत बांद्रा त्याचं ट्रेनचं तिकीट काढतो. पण या टायमाला म्हटलं बघ मुंबईमध्ये पाऊस वगैरे भरपूर आहे म्हटलं, गायत्रीला पण मी सांगितलं पाऊस वगैरे भरपूर आहे म्हटलं, तर आपण सकाळचं तिकीट काढू म्हटलं. मग आमची अकरा वाजता गुजरात सुपरफास्ट एक्सप्रेस ट्रेन होती डायरेक्ट बांद्रा. मग ती कशी बांद्रा म्हणजे अंधेरीला काय थांबत नाही मित्रांनो, एक तर बँड्राला उतरायला लागतं नाही तर बोरिवलीला उतरायला लागतं. बोरिवलीवरनं तरी अंधेरी जायचं किंवा बँड्राला उतरून अंधेरीला यायचं, या दोन गोष्टी म्हणजे अंधेरीला नाही थांबत ते गुजरात सुपरफास्ट एक्सप्रेस. तर आमचं किती अकरा वाजता तिकीट, अकरा वाजता होतं ना काहीतरी, अकराची ट्रेन होती ती.
हा
एवढा पाऊस मित्रांनो सकाळी आम्हाला जाताना स्टेशन कसे भिजलोत गायत्री,
ते कसं धावत होतो आपण नुसते बाबा.
स्टेशनवर नुसतं धावत होतो मित्रांनो. विचार करत होता म्हटलं ट्रॅव्हलिंगचा पण आपला व्लॉग व्हिडिओ बनवू म्हटलं, ते ट्रेन वगैरे दाखवू, सुरत वगैरे दाखवू. पण मित्रांनो खरोखर सांगतो सुरतला पण एवढा पाऊस म्हणजे आम्ही तिघजण पूर्ण भिजलो होतो. छत्री तर होती आता.
पण एवढ्या दिवस नाही आलेला हा, आज आपण निघालो ना, आजच आलेला.
हा
एवढे दिवस न
हा मित्रांनो एवढा दिवस म्हणे पाऊस नाही आला म्हणे. आणि इकडनं पण जाताना आम्ही जेव्हा सुरत जात होतो हिला सोडायला तेव्हा पण एवढा जोराचा पाऊस.
बघितला असेल ना व्हिडिओ मध्ये होतो, बघितला असेल आपण.
हा आणि तिकडनं पण येताना तर एवढा जोराचा पाऊस ना सकाळी सकाळीच अकरा वाजता. तर आम्ही म्हणजे एवढं टेन्शन मध्ये होतो ना की
बघून घ्या माझ्या नवऱ्याने किती मस्त काम करून ठेवलंय माझ्यासाठी मस्त.
<laughs> ते बघा सगळे साफसफाई करते. मग फायनली आम्हाला अकरा वाजता ते गुजरात सुपरफास्ट एक्सप्रेस ट्रेन भेटली. म्हणजे आम्ही रिझर्वेशनच केलं होतं तिकडनं, सेकंड क्लासचं रिझर्वेशन होतं. तर त्याचं काहीतरी एकशे ऐंशी रुपये का काहीतरी तिकीट होतं तिकडनं, ते सुपरफास्ट एक्सप्रेस होती म्हणून. मग फायनली आम्हाला जागा वगैरे सगळे व्यवस्थित भेटलं, बसून वगैरे आलो. जेवण वगैरे काही केलं नाही मित्रांनो. ना कसं आहे, आम्ही ना ट्रेनमध्ये सहसा जास्त चहा पिणं, ब ट्रेनमधलं खाणं अजिबात खात नाही. म्हणजे ते काय असं नाहीच खाऊ शकत ना काहीतरी ते बघून, <laughs> म्हणजे वेगळंच भेटतं ते.
हा.
कारण की घरचं तर घरचं जेवण असतं मित्रांनो, आणि ट्रेनमधलं ट्रेनमधलं जेवण असतं. बरंच म्हणजे मी व्हिडिओमध्ये वगैरे बघतो,
ते म्हणजे भरतात पोट भरायचं काम आहे, पण ते एक शरीराने
पोट भरायचंच असतं. आता ट्रेनमध्ये मित्रांनो एक दिवस मी गोव्याला पण जात होतो ना, मला ते भात वगैरे दिला, त्याच्यामध्ये ना थोडीशी अशी मोठी आडीसारखी निघाली होती ना, तेव्हापासून मी ट्रेनमध्ये काहीच काही म्हणजे काहीच खात नाही डायरेक्ट. मला अजिबात नाही आवडत ट्रेनमधलं, चहासुद्धा पित नाही मी. कारण की एक दोन व्हिडिओमध्ये बघितलं होतं की ते बाथरूमचं पाणी वगैरे घेऊन येतात, त्या पाण्याने चहा वगैरे बनवून, त्याच्यासाठी ना अजिबात नाही. जे काय आहे ना
ते चहाचे भांडे त्याच्यात धुतात माहिती बाथरूम मध्ये, जिथे हा ते वॉशरूम असतात ना त्याच्यामध्ये धुत असतात ते.
बाथरूममध्ये धुतात ना चहाचे भांडे, हा हा तेच त्याच्यासाठी ना मी चहा सुद्धा पित नाही मित्रांनो.
हा
काय राहिलं ना आपलं पाण्याची बॉटल, जेवण खावण काही पण असो, अंड्याची चटणी, कांद्याची चटणी, काही पण असो मित्रांनो, मी आपलं घेऊन येतो. पण अजिबात मी ट्रेनमधलं काहीच खात नाही. ठीक आहे, ते एक दोन वेफराचे पॅकेट टाइमपास म्हणून घेऊन घेतो, मुलगी असते सोबत, बायको असते त्यांच्यासाठी. तर काही नाही काहीतरी फक्त एक वेफर खाल्ला असेल आपण, पाण्याची बॉटल.
काहीच नाही खाल्लेलं आहे पाण्याची बॉटल.
हे बघा इथं ते माझ्या सासूंनी मस्त ते ढोकला वगैरे दिले होते, आपलं काय बोलतात त्याला, अजून काय दिलं होतं काहीतरी, अंड्याची भुर्जी आणि अजून काय चपाती वगैरे दिली होती मित्रांनो.
हा चपाती.
तर ते म्हणलं ट्रेनमध्ये काय जेवण गेलं नाही, ते वास वगैरे भरपूर येत असतो, आम्ही काय ट्रेनमध्ये जेवलो नाही, भूक पण लागली नव्हती. गायत्रीला मुंबईमध्ये येण्याचा आनंद होता, मग आम्ही <laughs> नाही काय
हा नाही मला आनंद नाही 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 नाही
मग फायनली आम्ही आलो तिथं.
नवऱ्याला सोडून आली. हा.
ती मित्रांनो बघा म्हणजे अशी बाई भेटणं खरोखर माझं नशीबच समजा तुम्ही. जसं जशी घरात आलो तसं पहिले तिने साफसफाई करायला घेतली. मी तर जो झोपण्याच्या तयारीत होतो, म्हटलं चला आता ही साफसफाई वगैरे करते तोपर्यंत एक व्हिडिओ बनवून घेऊ म्हटलं. कारण की मित्रांनो बरेच दिवस झाले होते आपला एक पण व्हिडिओ येत नव्हता, किती पंधरा वीस दिवस झाले असेल मित्रांनो व्हिडिओ येत नव्हता. आता काही टेन्शन नाही मित्रांनो, गायत्री आलेली फायनल, तर आपले व्हिडिओ भरपूर येणार आहेत आता.
तर तुम तुम्ही फक्त लाईक सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एवढंच आमचं म्हणणं आहे. तुम्ही आत्तापर्यंत सगळ्यांना सपोर्ट करत आलेत, तर आम्हाला पण दोघांना सपोर्ट करा मित्रांनो. आमची पण छोटीशी फॅमिली, आम्हाला पण वाटतं की तुमच्यासाठी चांगले व्हिडिओ, परत आमची लाईफस्टाईलबद्दल सांगायचं. काही नाही मित्रांनो, लाईफस्टाईलबद्दल म्हणजे एकदम हायफाय लाईफस्टाईल नाही, जी गर्भागरीब लाईफस्टाईल आहे ती जे त्याच्याबद्दलच सांगणं आहे आपलं. आणि जी आहे ती सत्य परिस्थिती, एक पण खोटं शब्द बोलायचा नाही आपण. काय लाईफमध्ये लाईफमध्ये खोटं बोलून काहीच फायदा नाही मित्रांनो.
तू काय रडते?
काय लागेल तिथू? हा ती बघ, ती बॉल बॉल खेळते ती. तर फायनली गायत्री घरामध्ये आल्यानंतर म्हणजे एक वेगळंच वाटतं मित्रांनो.
एवढा आनंद झाला माझ्या नवऱ्याला बाबा बाबा.
<laughs> अरे मग शेवटी तूच घराची लक्ष्मी ना गायत्री, तुझ्या हातामध्येच आहे ना घर कसं चालवायचं, कसं सांभाळायचं ते तुझ्यावरतीच आहे ना, बरोबर की नाही?
हा.
कसं एक घराची एक म्हणजे दिशा चेंज होऊन जाते ना पूर्ण, बरोबर की नाही, तू घरामध्ये आल्यानंतर. ठीक आहे, चला मित्रांनो, आपण आपल्या विषयावरती नंतर व्हिडिओ बनवणारच आहेत आपण. फक्त आम्ही सुरतला वगैरे गेलो होतो त्याच्याबद्दलच व्हिडिओ बनवला. तर गायत्री फायनली आली तर आपले व्हिडिओ येतच राहतील. तर तुम्ही चॅनलला लाईक सबस्क्राईब वगैरे करा.
चला आता.
आता आम्हाला जेवण करायचं आहे. चल बाय बाय कर गायत्री.
हा, आता मला भूक लागली. Bye bye. मला खायचं.
तू नाही बोलणार लाईक सबस्क्राईब करा असं?
हा, लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. अजून काय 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 हा तेच शेअर करा, तेच बोलतात.
<laughs> शेअर करा. चला बाय बाय मित्रांनो, Bye bye.
चला बाय.